डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था अंतर्गत सामाजिक न्याय दिन संमेलन सप्ताह साजरा करण्यात आला. सौ रागिनी साखरकर मॅडम आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या तसेच विद्यालयाचे उपप्राचार्य माननीय तिरमले सर यांचे अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. तसेच पर्यवेक्षक Gokhale sir, Mahajan sir, Patil sir, Shelke sir, Ahire sir, इयत्ता 10वीचे विद्यार्थी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक शेळके सर यांनी केले. तसेच इयत्ता 10वी ब मधील नेहा भोसले हिने छत्रपती_शाहू_महाराज यांच्या जीवनावर माहिती सांगितली. अशा रीतीने या सप्ताहातला पहिला दिवस पार पडला आणि अहिरे सर यांनी सर्वांचे आभार मानले.
अशा कितीतरी सुविधा निर्माण केलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, हे त्यांचे ध्येय होतं. आणि या कार्यक्रमानिमित्त आपल्या विद्यालयाची इयत्ता 10वी ब मधील नेहा भोसले आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यानंतर मग पाहुणे आपल्याला दोन दोन शब्दामध्ये तुम्हाला त्यांचं आणखी महत्त्व सांगणार. नेहा भोसले आले का? या.
आगले या गावी घाडगे घराण्यात झाला. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर गादीला वारसा नव्हता. म्हणून महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी घाडगे घराण्यातील यशवंत जयसिंग घाडगे यांना 17 मार्च 1884 रोजी दत्तक घेतले आणि नामकरण झाले शाहू महाराज. शाहू महाराजांचा राज्याभिषेक इसवी सन 1894 रोजी पार पडला. महाराजांचे शिक्षण राजकोट आणि धारवाड येथे पार पडले. उच्च शिक्षणासाठी राजवाड्यात व्यवस्था करण्यात आली आणि त्यांची जबाबदारी दिली ब्रिटिश अधिकारी स्टुअर्ट फ्रेझर यांच्याकडे. इंग्रजी शिक्षणाचा शाहू महाराजांच्या जीवनावर कलम प्रभाव पडला. त्यामुळेच त्यांच्या कार्यात आधुनिकतेचा आणि दूरदृष्टीचा प्रभाव आढळतो. राज्याभिषेकपासून चालू असलेल्या राज्यकारभारात सामाजिक कार्यात अनेक धाडसी निर्णय घेतले आणि ते अंमलात देखील आणले. शाहू महाराजांनी सर्व बहुजन सामाजिक मुलामुलींची शिक्षण मोफत व्यवस्था सुरू केली. त्यासाठी प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज, वसतिगृह याची मोठ्या प्रमाणावर निर्मिती केली. मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.